आपल्या महाराष्ट्राचे अर्थमंत्री अजित पवार यांनी राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली होती. आता या योजनेबाबत एक मोठी अपडेट समोर आले आहे. रक्षाबंधन निमित्त महिलांना मोठी भेट देण्याची तयारी राज्य सरकारने केली आहे. रक्षाबंधनपूर्वी या योजनेचे पहिले दोन हप्ते डी बी टीद्वारे लाभार्थी महिलांच्या खात्यात वर्ग करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलाय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दरमहा एक हजार पाचशे रुपये मिळणार आहेत. म्हणजेच दरवर्षी अठरा हजार रुपये महिलांच्या बँक खात्यात जमा होतील. आता या योजनेसाठी जवळपास सर्वच महिलांनी अर्ज केला आहे. यानंतर बँक खात्यात पैसे कधी जमा होणार याकडे महिलांचे लक्ष लागले आहे. आता या महिलांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेचे पैसे पंधरा ऑगस्टला महिलांच्या खात्यात जमा करता येणार आहेत. यानंतर दर महिन्याच्या पंधरा तारखेला महिलांच्या बँक खात्यात एक हजार पाचशे रुपये जमा केले जातील. यामुळे महिलांना मोठे आर्थिक सहाय्य मिळणार आहे.